आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्रोत्सव सुरू झालेला आहे. 22 सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना घराघरांमध्ये झालेली आहे. नवरात्रीचे 9 दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुलदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे 9 दिवस म्हणजेच देवी आईच्या 9 रूपांचे पूजन या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केले जाते. आता 2025मध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आहे, तो कोणत्या दिवशी दाखवायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत, बरेच जण नवरात्रीचे 9 दिवसांचे म्हणजेच नवरत्नाचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते, कडाकणी केली जाते, तर ती कोणत्या माळेला करायची असते आणि देवीला अर्पण करायची असते, हे पण आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आपण आपल्या देवघरामधले घटी बसवलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, पण बरेच जण देव हे पानांवर बसवतात, विड्याच्या पानांवर बसवतात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची, अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा, आणि त्याचबरोबर बरेच जण 99% लोक बघा या 3 चुका करतात, तर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे बघा आपल्याला या नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत, घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, यावर्षी 2025मध्ये 22 सप्टेंबर 2025ला सोमवारी घटस्थापना झालेली आहे. घराघरांमध्ये घट हे बसलेले आहेत. तर आता बघूया नवरात्रीची सांगता म्हणजेच घट जे आहेत बसवलेले तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठत आहेत 2025मध्ये. तर यावर्षी 1 ऑक्टोबर 2025ला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे. आणि महानवमीला 1 ऑक्टोबरला बुधवारी घट हे उठत आहेत किंवा घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हे हलवले जात असतील, तर यावर्षी 2025मध्ये 1 ऑक्टोबरला बुधवारी महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, उठवले जाणार आहे. आणि बघा, बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत असते, बऱ्याचशा भागांमध्ये अशी पद्धत असते की दसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला घट हे उठवले जातात, हलवले जातात. जर तुमच्या घराची किंवा भागाची अशी पद्धत असेल की दसऱ्या दिवशी घट हलवले जात असतील तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दशमी म्हणजेच विजयादशमी आहे, दसरा आहे, त्या दिवशी तुम्ही घट हे हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे, पूर्वापार जशी पद्धत तुमच्या घरामध्ये चालत आलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही घट हलवायचे आहेत. जर तुमची अशी पद्धत असेल की महानवमीला घट हलवायची तर 1 ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलत आहेत. आणि जर दसऱ्या दिवशी घट हलवण्याची पद्धत असेल तुमच्या घरामध्ये तर 2 ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्या दिवशी घट हलत आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल. आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. आता घट ज्या दिवशी हलतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे घट उठवताना, किंवा तुम्ही घट जर दसऱ्या दिवशी विजयादशमी दिवशी उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्या दिवशी करायचा आहे. घट हलवायच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर घट हा हलवायचा आहे. समजा तुम्हाला काही कारणांमुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना, घट उठवताना हा करायचा आहे आणि गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. मग तुम्ही खीर करा किंवा मग शिरा करा किंवा काहीही तुम्ही दुसरा गोड नैवेद्य करू शकता. अगदीच काही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. पण असा प्रयत्न करा की काहीतरी तुम्ही गोड पदार्थ करू शकाल. जी खीर असते तांदळाची तर ती तरी बनवण्याचा प्रयत्न करा आणि ती तुम्ही घटाला दाखवा आणि घट तुम्ही नंतर हलवले तरी चालेल. घट हलवताना आपल्याला काय करायचं आहे, 5 मुलं बोलवायची आहेत किंवा 5 जन्ट्स जे असतात तर ते बोलवायचे आहेत आणि त्या 5 मुलांना त्या घटाला हात लावायला लावायचा आहे. तो 5 वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे हा घट जो आहे तर तो हलवायचा आहे. आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला घट जो आहे तर तो हलवायचा असतो.
आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते बघूया. बरेच जण नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता उपवास करतात. नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास जे आहेत तर ते महानवमीला सोडायचे आहेत, म्हणजेच 1 ऑक्टोबरला 9 दिवसाचे नवरात्रीचे उपवास हे सोडले जाणार आहेत. त्याचबरोबर उठता बसता उपवास करणाऱ्यांनी कधी उपवास सोडायचा हे आपण बघूया. तर बघा, पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो, म्हणजे उठता बसता उपवास करतानाच मी सांगते तुम्हाला. आणि अष्टमीचा जो उपवास आहे, आता अष्टमी 30 सप्टेंबरला आलेली आहे मंगळवारी, त्यामुळे बघा अष्टमीचा उपवास करायचा आहे आणि तो उपवास आपल्याला महानवमीला 1 ऑक्टोबरला बुधवारी हा सोडायचा आहे. म्हणजे ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी 22 सप्टेंबरला केलेला असणार घटस्थापने दिवशी. आणि त्यानंतर बघा अष्टमीचा जो उपवास आहे, महाअष्टमीचा उपवास, तर तो 30 सप्टेंबरला आहे, वार मंगळवार आहे. आणि त्या दिवशी आपल्याला अष्टमीचा उपवास करून महानवमीला 1 ऑक्टोबरला घट हलवल्यानंतर, घट उठवल्यानंतर सोडायचा. उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. जर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच जे ताट दाखवलेलं आहे घटाला तेच तुम्ही उपवास सोडण्यासाठी घ्यायचं आहे. किंवा जो गोड पदार्थ तुम्ही घटाला बनवलेला आहे, घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेला आहे, तो पदार्थ आधी तुम्हाला सेवन करायचा आहे आणि नवरात्रीचे उपवास तुम्हाला सोडायचे आहेत. उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा, लसूण यांचा वापर आपण त्या अन्नपदार्थामध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास हा सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थामध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की यांचं पालन करायचं, या पाळायच्या आहेत. आता बघूया कडाकणी कधी करायची आणि घटाला ती कधी बांधायची. तर कडाकणी म्हणजे काय, तर एक गोड पदार्थ असतो.
त्या गोड पुऱ्या असतात, कडक अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरांमध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून ही कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या 5 सौभाग्य अलंकार बनवले जातात, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. त्याचबरोबर कडाकणी जी असते तर गोड कडक अशी पुरी असते, त्यांची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडाकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो, काही ठिकाणी अष्टमीला, तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा देवीला घटाला दाखवला जातो. ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याप्रमाणेच आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला त्या घटाला अर्पण करायच्या आहेत, किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या अर्पण करू शकता. पण बघा, तुमची काहीतरी नवीन पद्धत तुम्ही सुरू केलेली आहे कडाकणी बनवायची, खूप सारे व्हिडिओ असतात, मग ते आपण बघतो आणि नवीन पद्धतीची तुम्ही कडाकणी बनवायला जाता आणि तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवता. पण बघा, जे पूर्वापार आधीच्या पद्धतीनेच तुम्ही करायचं आहे, जे आधीचे लोक तुमच्या घरामध्ये करत आलेले आहेत तशीच कडाकणी बनवा आणि त्याच माळेला ती अर्पण करा. कोणीतरी तुम्हाला सांगतं या माळेला अर्पण करा किंवा अशी कडाकणी नवीन पद्धतीने करा, तर हे चुकीचं आहे. ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तशीच कडाकणी बनवायची आहे, त्याच माळेला तुम्हाला ती घटाला बांधायची आहे किंवा देवीला अर्पण करायची आहे. तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारचे बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडाकणी बनवून ती देवीला अर्पण करायची आहे. आणि जे 5 सौभाग्य अलंकार केलेले असतात देवीला ते देखील त्या कडाकण्यांबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये विणायचे आहेत, ओवायचे आहेत आणि ते देवीला त्याची माळ अर्पण करायची असते. आता देव हे कधी हलवायचे किंवा उठवायचे असतात, तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत, हलवले जाणार आहेत, म्हणजेच 1 ऑक्टोबरला बुधवारी हलणार आहेत. तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्या दिवशी, विजयादशमी दिवशी काय करायचे आहेत, तर देव हे हलवायचे आहेत आणि देवांची पूजा ही दशमी दिवशी म्हणजेच विजयादशमीला दसऱ्या दिवशी करायची असते. जे देव आपण पानांवर बसवलेले असतात, घटी बसवलेले असतात, तर ती पानं आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायची असतात आणि विजयादशमी दिवशी, दसऱ्या दिवशी आपल्याला देवांची देवपूजा जी आहे तर ती करायची असते. त्यानंतर बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे ते घरातील जे झाडं झुडपं आहेत त्यांना अर्पण करा. त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण 9 दिवस त्यामध्ये दैवी तत्व हे उतरलेलं असतं, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये ते शिंपडायचं आहे. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? बघा, जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे, विझला पाहिजे. त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही आहे की आपण स्वतः विझवतोय अखंड दिवा, कारण आता घट उठलेले आहेत, हलवलेले आहेत घट, त्यामुळे आता अखंड दिवा विझवू हे आपल्याला करायचं नाही. तर तो दिवा तुम्ही थोडासा उचलून बाजूला ठेवू शकता, जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायला येत नसेल तर, पण तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही. तो जेव्हा स्वतःहून मालवेल, विझेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. आणि बघा, घट उठवल्यानंतर आत्ता मी सांगितलं त्याच्या पाण्याचं काय करायचं. त्याचबरोबर जे 1 रुपयाचं नाणं आपण घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आणि बाकीचं जे साहित्य आहे, ज्या माळा आहेत फुलांच्या, जी माती आहे किंवा जे जे साहित्य घटाचं आहे, घटासाठी वापरलेलं आहे, तर ते आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे. विसर्जित करताना देखील दही भात हे तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचं आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. त्याचबरोबर एक 2-3 चुका भरपूर जण करतात, ते म्हणजे तो जो घटाचा नारळ असतो, श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतं देवी स्वरूप म्हणून, बरेच जण तर तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद करून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक दैवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो फोडून त्याचा प्रसाद करून खाणं हे मला चुकीचं वाटतंय. तर तुम्ही काय करा, तर तो नारळ देखील वाहत्या पाण्यात विसर्जित करा, कारण आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला आहे आणि तो नारळ फोडायचा हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता मी सांगितलं, अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही. तो सुरू असेल तर सुरूच राहू द्या, काही हरकत नाही. तो अजून एखादा दिवस राहिलेला आहे दिवा, तसाच तेवत आहे, काही हरकत नाही, पण तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे, तुळशीला आपल्याला ते अर्पण करायचं नाही. तर बघा, या वर्षीच्या घट कधी उठवायचे याविषयीचे अनेक प्रश्नांची उत्तरं मी सांगितलेली आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.